नमस्कार, Deshonnati मध्ये मी भाग्यश्री ढोंगे आपलं स्वागत करते. बघूया प्रदेशच्या आजच्या टॉप 10 घडामोडी. जोपर्यंत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत निवडणूक घेऊ नका अशी विनंती जरांगेंनी केंद्रीय आयोगाला केली आहे आणि जर निवडणुका घेतल्या तर गाड्या ताब्यात घेणार असं म्हणत जरांगे यांनी आक्षेपार्ह आवाहन केलंय. ओबीसीतून आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी आक्रमक भूमिका घेण्याचा इशारा दिलाय. 24 तारखेपासून आंदोलनाची हाक गावागावात ऐकू येणार आणि रस्ता रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. यासोबतच नेते मंडळींना वावरात बंदी करणार असल्याचं वक्तव्य देखील जरांगेंनी केलंय. जरांगेचे माजी सहकारी अजय महाराज बारसकर यांनी जरांगेंवर सडकून टीका केली आहे. जरांगे फक्त प्रसिद्धी आणि श्रेयवादासाठी आंदोलन करत असल्याचा आरोप देखील बारसकर यांनी केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस अपात्रतेप्रकरणी हायकोर्टात सुनावणी होणार आहे. शरद पवार गटाला हायकोर्टाची नोटीस जाहीर करण्यात आली आहे. 11 मार्चपर्यंत भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश देखील देण्यात आले आहे. तर 14 मार्चपर्यंत सुनावणी तहकूब करण्यात येणार आहे. आमच्याकडे सगळ्या रेकॉर्डिंग आहे, पण आम्हाला त्या भानगडीत पडायचं नाही. मला पाणी पाजून त्याला मोठं व्हायचं आहे. अजय महाराज भोंदू महाराज आहे असं म्हणत जरांगेंनी बारसकरांवर हल्लाबोल केलाय. तसंच अजय महाराज बारसकर सरकारचा ट्रॅप चालवत आहे, सरकारला हे खूप महागात पडेल असं म्हणत जरांगे यांनी बारसकरांवर पलटवार केलाय. काँग्रेसचे 7 आणि शरद पवार गटाचे 5 आमदार ajit पवार यांच्या संपर्कात असल्याचा दावा अमोल मिटकरी यांनी केलाय. लोकसभेपूर्वी महाभूकंप होणार असल्याचं वक्तव्य देखील अमोल मिटकरी यांनी केलंय. मराठा समाजातील वृद्धांना देखील उपोषणाला बसवणार असल्याचं मत जरांगे यांनी व्यक्त केलंय आणि जर वृद्ध आंदोलकांचा मृत्यू झाला तर त्यासाठी सरकार जबाबदार राहणार असं म्हणत जरांगे यांनी सरकारला इशारा दिलाय. मोदी सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवा, महागड्या गाड्यांमध्ये फिरून सत्तेचा दिखावा करू नका असं म्हणत भाजपा अध्यक्ष JP Nadda यांनी भाजपा आमदार आणि खासदारांना सूचना दिल्या आहेत. संजय राऊत यांनी दाखल केलेल्या मानहानी प्रकरणात नितेश राणे यांना दिलासा मिळालेला नाही. वॉरंटला स्थगिती देण्यासाठी हायकोर्टाने नकार जाहीर केलाय. येत्या 26 तारखेला कोर्टात हजर राहण्याचे निर्देश देखील राणेंना देण्यात आले.
महाराष्ट्र बैलगाडा शर्यत असोसिएशनचे अध्यक्ष pandharinath fadke यांचे अल्पशः आजाराने निधन झाले. बैलगाडा शर्यतीसाठी कोर्ट आणि इतर शासकीय दरबारी फडके यांनी पुढाकार घेतला होता. फडके यांच्या अशा अचानक जाण्याने मोठी हानी झाली आहे. फडके यांनी पनवेलच्या विहीरघरमध्ये अखेरचा श्वास घेतलाय. अशाच प्रदेशच्या टॉप 10 बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आताच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.